नमस्कार. बोधकथा रोज सात वाजता या कार्यक्रमात मी prashant nankar आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपलं काम करताना आपल्याला आपलं काम आपण कसं करत आहोत याची एक पावती बऱ्याचदा काही लोकांकडनं आपल्याला हवी असते आणि त्यांच्याकडनं ती मिळाल्यानंतर मग ती चांगली असो किंवा वाईट असो, आपण चांगलं मत दिलं तर खुश होतो आणि कोणी जर चुकीचं मत दिलं किंवा वाईट मत दिलं आपल्या कामाविषयी तर आपण खूप नाराज होऊन जातो. पण हे कितपत बरोबर आहे यासाठी आजची ही बोधकथा. एका गावामध्ये एक खूप मोठा चित्रकार राहत असतो. हा चित्रकार इतका मोठा असतो की त्याचं अनेक शहरांमधनं, अनेक राज्यांमधनं आणि बऱ्याचदा तर देशाबाहेरसुद्धा या चित्रकाराचे चित्रकलेचे प्रदर्शनं भरत असतात. त्यांनी खूप मोठे मोठे जे काही अवॉर्ड्स असतात तेही त्याला मिळालेले असतात. एक दिवस त्याच्या असं मनात येतं की आपण इतके वर्ष तर काम केलं, आपल्याला त्याची पावतीसुद्धा मिळाली, अनेक आपल्याला बक्षिसं मिळाली, पण आता आपण जे नवीन चित्र काढतो ते जे आपलं काम आहे ते खरोखरच आपल्या त्या कामामुळे आपल्याला प्रशंसा मिळते आहे का आपण पूर्वी जे सगळे बक्षिसं मिळवले, प्रदर्शनं भरवली, आपलं जे एक नाव वलय तयार झालेलं आहे त्यामुळे लोक आपली आता प्रशंसा करतात, हे त्याला जाणून घ्यायचं असतं, त्याला ते समजत नसतं. मग तो ठरवतो की एक त्याचं नवीन चित्र काढायचं आणि रेखाटायचं आणि ते शहराच्या मध्यभागी नेऊन एका चौकामध्ये ठेवायचं. त्याप्रमाणे तो करतो. एक छानसं सुंदरसं नवीन चित्र तयार करतो जे आधी कुठेही त्यांनी कुठल्याही प्रदर्शनात ठेवलेलं नसतं आणि हे नवीन चित्र घेऊन तो त्या एका शहराच्या मध्यभागी एका चौकामध्ये ठेवतो आणि खाली तो एक टीप लिहितो की या चित्रामध्ये तुम्हाला जिथे कुठे काही चुका सापडतील त्या ठिकाणी तुम्ही चिन्हांकित करा किंवा मार्किंग करा. तो सकाळी हे चित्र ठेवून जातो आणि संध्याकाळी अतिशय उत्साहाने, लगबगीने तो त्या ठिकाणी पुन्हा येतो आणि ते चित्र बघून त्याला अक्षरशः घाम फुटतो. तो अतिशय उदास होतो, कारण त्या चित्रावर अनेक ठिकाणी अनेक जणांनी चिन्हांकन करून ठेवलेलं असतं, मार्किंग करून ठेवलेलं असतं. तो त्या मार्किंग्सकडे बघतो आणि म्हणतो, अरे याच्यात तर काही चूक दिसत नाही. त्याचा इतक्या वर्षांचा चित्रकलेचा अनुभव असतो, त्याला त्याच्यात फारशी चूक अशी काही वाटत नाही, पण आता इतक्या सगळ्या लोकांनी चिन्हांकन केलेलं आहे हे पाहिल्यावर त्याला असं वाटतं, अरे नाही, खरोखरच आपलं चुकतंय आणि आपण जो विचार करत होतो की नाही हे चित्र जे आपण काढतो आता निव्वळ आपल्या आधीच्या कर्मामुळे आपले लोक प्रशंसा करतात. त्यांनी एक दुसरी गोष्ट केलेली असते, त्यांनी ह्या चित्रावर कुठेही त्याचं नाव लिहिलेलं नसतं. त्यामुळे तो खूप उदास होतो, दुःखी होतो. ते चित्र तो उचलतो, घरी येतो आणि त्याचा घराचा दरवाजा वगैरे बंद करून तो बसतो. त्याच्या मित्राचे त्याला फोन येत असतात, तोही ते उचलत नाही.
तो असं मनोमन ठरवतो की यापुढे आपण चित्रकला आता करायची नाही, कारण आपल्या चित्रातलं जे नाविन्य होतं, जी कला होती, ती कदाचित कुठेतरी आता संपत आलेली आहे. तो फोन उचलत नाही म्हटल्यानंतर त्याचा तो जीवाभावाचा मित्र त्याच्या घरी येतो आणि त्याची चौकशी करतो, त्याला विचारतो काय झालं काय नाही झालं, आणि मग हा चित्रकार ती सगळी हकीकत त्याला सांगतो. ही हकीकत ऐकल्यानंतर मनोमनी तो त्याचा मित्र हसतो आणि त्याला म्हणतो, ठीक आहे, तू आता अगदी म्हणजे ह्या विचारापर्यंत येऊन पोहोचलायस की तुला यापुढे चित्रकलाच करायची नाही, तर मात्र आता मला मध्ये येणं गरजेचं आहे. आता असं कर की तू पुन्हा एकदा एक दुसरं चित्र तयार कर आणि हे चित्र पुन्हा एकदा खाली त्याच्यात नाव लिहू नकोस आणि हे चित्र आपण आता दुसऱ्या एका चौकात नेऊन ठेवू. तो अजिबात हे करायला तयार नसतो, पण शेवटी मित्राच्या आग्रहाखातर तो पुन्हा एकदा एक प्रयोग करायचं ठरवतो. मात्र ह्यावेळेला तो मित्राला सांगतो की आता सुद्धा जर अशाच प्रकारचे चिन्हांकनं मला जर मिळाले, लोकांनी असेच जर मार्किंग्स करून माझ्या चुका जर पुन्हा दाखवल्या इतक्या, तर मात्र मी चित्रकला शंभर टक्के सोडणार. तो म्हणतो ठीक आहे, तुला नंतर मी तुला मी तुला आग्रह करणार नाही, तुला जे वाटेल ते कर. दोन तीन दिवसात तो चित्रकार पुन्हा एक सुंदर असं चित्र तयार करतो, पुन्हा एकदा खाली नाव लिहित नाही आणि हे दोघं तिथे जातात, चौकात ठेवतात. पुन्हा एकदा चित्रकार खाली लिहायला लागतो, पण आता त्याचा मित्र त्याला म्हणतो की आता मी जे सांगतो ते लिही. तो म्हणतो ठीक आहे. मग त्याचा मित्र त्याला लिहायला लावतो की तुम्हाला या चित्रात जिथे कुठे चुका सापडतील त्या तुम्ही चिन्हांकित करा, मार्किंग करा, पण त्याचबरोबर ह्या चुका सुधारता कशा येतील किंवा तुम्ही चित्रावर त्या सुधारून पेन्सिलीने देऊ शकता. हे असं लिहिल्यानंतर ते दोघं थोडा वेळ थांबतात आणि तिथून निघून जातात. संध्याकाळी जे पुन्हा दोघंही तिथे येतात त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात येतं की त्या चित्रावर कुठेही कुठलंही मार्किंग, कुठलंही चिन्हांकन त्यांना केलेलं दिसत नाही. यावेळेला चित्रकार खूप खुश होतो. तो म्हणतो, अरे बघ, या चित्रात लोकांना माझी एकही चूक सापडली नाही. मित्र त्याच्याकडे बघतो, हसतो आणि त्याला सांगतो की मित्रा, जगाची ही रीतच आहे की चुका शोधणं प्रत्येकाला माहिती आहे, पण त्या चुका सुधारण्यासाठीचे उपाय कोणाकडेही नाहीत. आणि तू अशा लोकांना त्या चित्राविषयीचं मत विचारत होतास ज्यांच्याकडे चित्रकला चत्र चित्रकला या विषयाविषयीचं काही ज्ञान नाही किंवा त्या त्यांची आसक्ती त्याच्यामध्ये नाही किंवा त्यांना तेवढा वेळही नाही की तुझ्या चित्राकडे नीट बघून त्याच्यातल्या चुका शोधणं आणि त्या चुकांना दुरुस्त कसं करता येईल याचा मार्ग दाखवणं हे कोणाकडेच नाही. त्यामुळे तू तुझं चित्र दाखवायचं तर ज्यांना चित्रकला समजते, ज्यांना त्याच्यातलं ज्ञान आहे अशा लोकांना तू दाखवायला हवीस. प्रत्येकाला जर तू दाखवून प्रत्येकाचं मत घेऊन आणि ते चुकीचं मत आल्यानंतर जर तू खिन्न होत राहिलास आणि इतक्या पातळीपर्यंत येऊन पोहोचलास की आता मला चित्रकलाच करायची नाही, तर ही तुझ्यासारख्या कलाकारासाठी ही गोष्ट अजिबात बरोबर होणार नाही.
मित्रांनो, या छोट्याशा बोधकथेतून जर काही अर्थ घ्यायचा असेल तर तो कदाचित हा आहे की आपल्या कामाची पावती आपण जरूर घ्यावी, पण ती पावती घेताना तुम्ही कदाचित अशा व्यक्तींचा चॉईस केला पाहिजे किंवा अशा व्यक्ती निवडल्या पाहिजेत हे मत देण्यासाठी ज्यांना त्याच्यातलं ज्ञान आहे, ज्यांना त्याच्यातली आसक्ती आहे, ज्यांना वाटतं की तुम्ही त्याच्यातनं सुधारावं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे तुम्हाला हे सगळं सांगण्यासाठी, हे सगळं परीक्षण करण्यासाठी वेळ आहे. मित्रांनो, ही बोधकथा आपल्याला कशी वाटली हे आम्हाला निश्चित कळवा. आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आम्ही असेच उपक्रम, अशाच छोट्या छोट्या बोधकथा घेऊन नेहमी येत असतो. आपण पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन बोधकथेसह. तोपर्यंत मी prashant nankar आपली रजा घेतो. नमस्कार.